एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा नगरपालिकेत व्होट चोरी, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांचे विधान. विटा नगरपालिका निवडणूक जाहीर झाली आहे. प्रशासनाने नुकतीच विटा नगर परिषद तेरा प्रभागांची मतदार यादी जाहीर केली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या चार हजार अठ्ठेचाळीस असताना या ठिकाणी दोन हजार चारशे एकतीस मतदारसंख्या दिसून येते. तर प्रभाग क्रमांक दहाची लोकसंख्या तीन हजार सातशे चोवीस असताना या ठिकाणी चार हजार तीनशे अठ्ठावीस मतदारसंख्या आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक तीन मधील मतांची चोरी कोणी केली याची चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, प्रभाग रचना करीत असताना लोकसंख्येच्या दहा टक्के कमी अगर जास्त लोकसंख्येचे प्रभाग तयार करण्याच्या सूचना शासनाने दिलेल्या होत्या. विटा शहराची लोकसंख्या अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद आहे. त्यामुळे साधारण तीन हजार सातशे चौदा पासून चार हजार पंच्याऐंशी पर्यंत लोकसंख्येचे प्रभाग करणे गरजेचे होते. त्यानुसार तीन हजार चारशे त्र्याहत्तर ते चार हजार अठ्ठेचाळीस लोकसंख्येचे प्रभाग केले आहेत. विटा शहराची एकूण मतदारसंख्या मतदार यादीनुसार सेहेचाळीस हजार तीनशे बत्तीस असून साधारण तीन हजार दोनशे आठ ते तीन हजार नऊशे वीस मतदारांचे प्रभाग होणे गरजेचे होते. परंतु अंतिम मतदार यादी पाहिली असता दोन हजार चारशे एकतीस पासून ते चार हजार तीनशे अठ्ठावीस पर्यंत प्रभागांची मतदारसंख्या दिसून येते. यामध्ये प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या चार हजार अठ्ठेचाळीस तर मतदारसंख्या दोन हजार चारशे एकतीस. प्रभाग क्रमांक तेराची लोकसंख्या तीन हजार चारशे त्र्याहत्तर तर मतदारसंख्या दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी. या ठिकाणी लोकसंख्येच्या तुलनेत मतदारसंख्या खूपच कमी दिसून येते. या उलट प्रभाग क्रमांक सातची लोकसंख्या तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी तर मतदारसंख्या चार हजार दोनशे अठ्ठावीस. प्रभाग क्रमांक दहाची लोकसंख्या तीन हजार सातशे चोवीस तर मतदारसंख्या चार हजार तीनशे अठ्ठावीस. या ठिकाणी लोकसंख्येच्या तुलनेत मतदारसंख्या खूपच जास्त असल्याचे दिसून येते. यावरून प्रभाग क्रमांक तीन, तेरा, सात व दहा या प्रभागांच्या मतदार याद्या संशयास्पद आहेत हे सकृत दर्शनी दिसून येते, अशी माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली.